विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. महाराष्ट्राचे युवा रॉकस्टार राहुल साठे यांचा दर्जेदार भीमगीतांचा व्ही आय पी कार्यक्रम दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आयोजक प्राध्यापक निलेश बाळासाहेब गांगुर्डे. ठिकाण राजराजेश्वरी चौक, जेल रोड, नाशिक रोड.
सर्वांना जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसावी जयंती आहे. सर्व जगभरात ही जल्लोषाने आणि उत्साहाने साजरी होत आहे. तर आता मी सर्व भारतीय नागरिकांना आणि भीमसैनिकांना एक विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे चालत आहोत आणि इथून पुढेही आपल्याला ते विचार घेऊन चालायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे का शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपल्याला संघर्ष करायची गरज नाही, आपल्याला शिकायचं आहे आणि शिकून आता संघटित व्हायचं आहे आणि संघटित होऊन आता आपल्याला संविधान वाचवायचं आहे. त्या संविधान वाचवण्यासाठी आपण सर्वजण आता प्रयत्न करणार आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन आता पुढे जायचं आहे. या निमित्ताने मी जेलरोडमध्ये म्हणजे जेलरोड राजराजेश्वरी चौकामध्ये आपले महाराष्ट्राचे रॉकस्टार राहुल साठे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर पूर्ण जलवास जेलरोडवासियांनी या कार्यक्रमाचा भरघोस आनंद घ्यायचा आहे आणि सर्व म्हणजे सर्व जलवा जेलरोडवासियांना तसेच पूर्ण देशभरातील नागरिकांना एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त खूप खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.